शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या vidya chavan सध्या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, अधिवेशनाच्या अगदी आधीच dhananjay mundeंचा राजीनामा होण्यासंदर्भातला दावा त्यांच्या पहिल्या पत्नी karuna munde करतायत, तशी फेसबुक पोस्ट त्यांनी केली. आपल्याला काय वाटतं याबाबत?
त्यांनी फेसबुकवर पोस्ट केली आहे म्हणजे त्यांना काहीतरी नक्कीच माहिती असेल आणि ती असेल आणि त्यांनी जर 3 तारखेला राजीनामा देणार असतील तर मला असं वाटतं उद्याच 3 तारीख आहे, आपल्याला एक दिवस थांबायला हरकत नाही, कारण त्यांनी राजीनामा द्यावा अशी सगळ्यांचीच इच्छा आहे.
जी.
कारण ते मंत्री असल्यावरती ह्या तपास कार्यामध्ये जेवढं पोलिसांवरती दडपण येतंय ते येणार नाही आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला तर चांगली गोष्ट आहे. आपण उद्याची वाट बघू.
विद्याताई, आता आपण बघितलेलं आहे की सीआयडीनं जे दोषारोप पत्र दाखल केलंय त्याच्यामध्ये थेट उल्लेख आहे की या सगळ्याचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. वाल्मिक कराडशी dhananjay munde यांचा असलेला संबंध हा या सगळ्याच्या मध्यावरती येतो. अजितदादांनी कायम सांगितलं की जर आरोप सिद्ध झाले तर राजीनामा घेणार, या मुद्द्यावरच आता आधीच राजीनामा होणार असं आपण म्हणताय का? म्हणजे आपल्याला याबाबत खात्री वाटते का?
मला असं वाटतं की अजितदादा त्या याला फॉर दिसत आहेत, कारण ते त्यांनी सांगितलं की काय निर्णय घ्यावा तो मुंड्यांनीच घ्यायचा आहे असं ते म्हणाले. म्हणजे आणि त्यांनी इतर उदाहरणं पण दिले की आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांनी सगळ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि कोर्टाकडनं जर तुम्हाला क्लीन चिट मिळाली तर तुम्ही पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकता असं ते म्हणाले होते.
जी.
त्यामुळे अजितदादा त्या राजीनाम्याला फॉर दिसत आहेत. आता मुख्यमंत्र्यांचीच जबाबदारी आहे की त्यांनी त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही जोवर तुमच्यावरती आरोप आहेत आणि जोवर हा करार तुमचा राईट हँड म्हणून सगळ्यांना माहिती आहे तोवर तुम्ही ह्याच्यापासून दूर राहायला पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. आता बघूया, उद्याची वाट बघूया आपण.
पण जी, या सगळ्या संदर्भात जर राजीनाम्याचा मुद्दा आला नाही तर मुख्यमंत्र्यांनी याबाबत निर्णय घ्यावा असं आपल्याला वाटतं? थेट बडतर्फ केलं जावं मुंडेंना अशी आपली मागणी आहे?
आता मुख्यमंत्र्यांनी त्यांची जबाबदारी आहे ना, महाराष्ट्राचे प्रमुख आहेत ते, आणि एवढे सगळे आरोप होत असताना आणि पोलिसी तपासामध्ये बीडमध्ये जे त्यांचं वजन आहे, जे त्यांची आतापर्यंत म्हणजे ते काय आजच अवतरले नाहीये, ते गोपीनाथ मुंडेंचे राईट हँड होते, त्यांच्याबरोबर ते काम करायचे. त्याच्यानंतर अजितदादांनी त्यांना विरोधी पक्ष नेता केलं, त्यांना सर्व ताकद पुरवली आणि त्याचा गैरवापर त्यांनी केलेला आहे.
जी.
त्यामुळे हे सगळं प्रकरण कोर्टात आहे, तेव्हा त्यांनी राजीनामा देणं निश्चितच क्रमप्राप्त आहे.
जी विद्याताई, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
ओके.